अर्जुनजी, ती कबर आहे ना कबर, हे तुमच्यासारख्या माझ्यासारख्या, मी पण स्वतःला मराठा म्हणवतो, मी मागासवर्गीय आहे, पण मराठा ही महाराष्ट्राची ओळख आहे, मराठा जात नाहीये. जनगणमनामध्ये जेव्हा मराठा म्हणतात तेव्हा ती महाराष्ट्राची ओळख असते, ती जात नसते. ती आमच्या शौर्याची निशाणी आहे. महाराज, तुम्ही समोर बसलेले आहात, तुम्ही गादीचे वारसदार आहात, सांगा आम्हाला, सांगणार की नाही आम्ही शिवाजी महाराजांचा इतिहास? सांगणार की नाही आम्ही शंभूचा इतिहास? सांगणार की नाही आम्ही तारा राणीचा इतिहास? आणि हे पण सांगणार की नाही जगाला की लाखाचा सैन्य घेऊन आलेला औरंगजेबाला जिवंत त्याच्या घरी जाता आलं नाही, त्याला महाराष्ट्र जिंकता आला नाही. शिवबा, शंभू आणि ताराराई यांच्यामुळे त्याला त्याच्या गावी नाही, त्याला माझ्या मराठी मातीत, त्याला माझ्या मराठी मातीत त्याचा थडग आम्ही उभारलं 350 वर्षापूर्वी. ती आमच्या शौर्याची निशाणी. आज जे म्हणतात ना की आम्ही ती कबर खोदणार आहोत, ते कबर औरंगजेबाची खोदणार नाहीत, ती कबर संभाजी, शिवाजी आणि ताराराणीच्या इतिहासाची खोदतायत. तुम्ही ती कबर खोदून शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न करतात आणि हा अनेक वर्षांची परंपरा या महाराष्ट्रात आहे. या महाराष्ट्रानेच भास्कर केशव, भास्कर भास्कर केशव त्या कुलकर्ण्याला बघितला, अफजल. याच महाराष्ट्राने बघितला, याच महाराष्ट्राने नारो कुलकर्णीला बघितला. अखेरीस दिल्लीच्या दरबारात गेलेले शिवाजी महाराज ते कोणामुळे गेले हो? कोणामुळे गेले? कोण होता तो? मुसलमान होता. मिर्झा राजे जयसिंग या राजपूत सरदारांनी पुरंदरचा तह केला आणि औरंगजेबाला घेऊन गेला. औरंगजेबाच्या दरबारात महाराजांना घेऊन. त्या महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न करू नका, त्याला जातीय रंग देऊ नका. त्याच महाराजांनी केळशीमध्ये 722 एकर जमीन एका मुस्लिम संताला दिली, हा इतिहास पुसणार आहात तुम्ही? त्याच महाराजांबरोबर औरंगजेबाच्या दरबारात मदारी मेहतर नावाचा मुसलमान गेला होता, हा इतिहास पुसणार आहात तुम्ही? तुम्हाला काही पुसायचं नाहीये, तुम्हाला महाराजांना छोटं करायचंय.
तुम्हाला महाराजांची उंची छोटी करायची आहे, पण महाराष्ट्र हे तुम्हाला करू देणार नाही आणि म्हणून नको ते करू नका. ज्या राजापूरमधनं नाथपै आले, ज्या राजापूरमधनं मधु दंडवते आले, ज्या राजापूरने कधी आयुष्यात हिंदू मुसलमान वाद बघितला नाही, भास्कर शेठ, त्याच राजापूरमध्ये 4 जण जाऊन दर्गा जाळतात. मला अभिमानाने सांगावं असं वाटतंय. बावनकुळेजी ऐका, दर्गा जळत होता, मुसलमान घाबरलेले होते, कोणी जवळ जायला तयार नव्हतं. अखेरीस सगळे गावातले हिंदू बाहेर आले, गेले त्या दर्ग्याजवळ आणि आग विझवली. ही हिंदूंची ओळख आहे. वसुधैव सर्व कुटुंबकम असे म्हणणारे हिंदू आहोत आम्ही. ही परंपरा पाळणारे हिंदू आहोत आम्ही. बंद करावं, महाराष्ट्र जाळू नका हो, महाराष्ट्र लावून राख करून टाका. तुमच्यातला एक मंत्री, कॅबिनेट म्हणजे कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी असते ना, की फक्त इतक्यापुरतीच मस्त मर्यादित असते तुमची रिस्पॉन्सिबिलिटी. मला विखे साहेब तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, एका कॅबिनेट मिनिस्टरची मर्यादा फक्त कॅबिनेट पुरती मर्यादित असते की बाहेर गेले तर तीच जबाबदारी असते? शपथ कशाला घेता? महाराष्ट्राची शपथ घेता ना. एक मंत्री उठतात, बाहेर जातात, आग लावण्याचा प्रयत्न करतात आणि मुख्यमंत्री महोदय काहीच बोलत नाही, कॅबिनेट काहीच बोलत नाही. कधी औरंगजेबावर आग लागते तर कधी हलाल का काय हलाल का नाही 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 का हलाल का झटका.
माहित झालं बरं. हां.
अध्यक्ष, मी कोणाचंच नाव घेतलं नाही.
याचा काय अर्थ होतो त्यांनी सभागृहाला सांगून सांगावं. काय संबंध होता त्या मंत्र्यांचा त्या राजापूरच्या घटनेशी? त्यांच्याकडे काय पुरावा आहे का? आव्हाड साहेबांनी सांगावं या सभागृहाला राजापूरमध्ये नेमकं काय घडलं. आव्हाड साहेब, तुम्ही राजापुराचे नाहीत, तुम्हाला माहिती नाही. सिच्युएशन पहिल्या तासापासून कंट्रोलमध्ये होती, आउट ऑफ कंट्रोल नव्हती. तुम्ही एका मंत्र्यांवर आरोप करताय, तुमच्याकडे कसला पुरावा आहे का? सभागृहाला आव्हाड साहेबांनी सांगावं.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे नियम मला पण माहिती आहेत, त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. अध्यक्ष महोदय, मी हलाल आणि झटका या प्रकरणावर बोलत होतो. मला फक्त सरकारला विचारायचं आहे आणि सरकारकडनंही मला माहिती हवी आहे. ही माहिती ऑन रेकॉर्ड मला हवी आहे की महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये झटका मटणाची दुकानं किती आहेत?
आपण काय खातो हे जर आपल्याला माहीत नसेल ते दुर्दैव आहे. महाराष्ट्राची खाद्य संस्कृती आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये झटका मटणाची दुकानं किती आहेत ह्याच्यावरनं हे सिद्ध होईल की महाराष्ट्राची जनता कुठलं मटण खाते. आम्ही वर्षानुवर्ष मटण खातो आणि आम्हाला सांगायला लाजही वाटत नाही. आणि मी तर काय मी सांगेन की मी 365 दिवस मटण चिकन खाणारा माणूस आहे, मला काय लाज वाटत नाही. हा माझ्या जीन्समध्ये येते, माझ्या रक्तात आहे.
चला आव्हाड साहेब,
शेवटचे 5-10 मिनिटं अध्यक्ष महोदय, शेवटचे 5-10 मिनिटं, शेवटचे 10 मिनिटं शेवटचे, आता वाजले तिथे 2:05, 2:15ला भाषण संपवणार आहे.
नाही नाही, आता आटपून घ्या. नेक्स्ट. 45 मिनिट झाले. नाही नाही,
अध्यक्ष महोदय, जनसुरक्षा कायदा नावाचा कायदा येतोय.
तुम्ही बोलायचंच नाही का?
10 मिनिटं, 10 मिनिटं. अध्यक्ष महोदय, जनसुरक्षा नावाचा कायदा येतोय. अध्यक्ष महोदय, या जनसुरक्षा कायदा, अध्यक्ष महोदय, तुम्ही कांद्याचं आंदोलन करणारी माणसं आहात ना, हा कायदा तुमच्यासाठी आणलाय. या कायद्यामध्ये काय म्हटलंय माहितीये की तुमच्यावर जर उद्या आरोप झाला तर हा आरोप खरा आहे असं समजायचं आणि सिद्ध करायचं की तुम्ही गुन्हेगार नाही.
मनीषाताई
अध्यक्ष महोदय, संपूर्ण संविधानाची विटंबना या कायद्याच्या माध्यमातून केली जाते.
नावच नाही.
हा टाडापेक्षा भयंकर आहे. अध्यक्ष महोदय, जनसुरक्षा कायदा जो महाराष्ट्राचा आणला जातोय हा महाराष्ट्रातली तमाम विद्रोही चळवळ बंद केली जाईल अशा व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा जनसुरक्षा कायदा आणला, त्याची एक जाहिरात देण्यात आली. अध्यक्ष महोदय, जाहिरात देत असताना त्याची जाहिरात पहिल्या पानावर द्यायची, एका कोपऱ्यात या कायद्याची जाहिरात देण्यात आली. अध्यक्ष महोदय, हा कायदा सिरियसली घ्या, आपण त्याच्यात आहात. बावनकुळे साहेब, हा कायदा महाराष्ट्राला संपवणारा कायदा आहे. या कायद्याने महाराष्ट्रात अनेक बळी जातील. आपण आणले, टाडा आणला, मिसा आणला, अनेक असे कायदे आणले. अखेरीस काय झालं तर हे कायदे आपल्याला अतिरेक झाला म्हणून परत घ्यावे लागले. आणि म्हणून हा जनसुरक्षा कायदा हा महाराष्ट्राला गळफास लावणारा कायदा आहे. आज बरं वाटेल तुम्ही समोर आहात, पण कधीतरी तुम्ही इथे याल आणि जेव्हा या कायद्याचा वापर सुरू होईल तेव्हा तुम्हीही म्हणाल की आम्ही चुकीचं केलं. अध्यक्ष महोदय, 3-4 मुद्दे ते शेवटचे.
2 मिनिटात करा.
अध्यक्ष महोदय, मी अतिशय महत्वाच्या मुद्द्याला हात घालतोय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये गेल्या 50 वर्षामध्ये 443 नर्सिंग कॉलेज होते. किती? 443 nursing college. या 443 नर्सिंग कॉलेजमध्ये आज अचानक 405 नर्सिंग कॉलेज आणले गेले.
कुठे पण
405.
ते आपल्याकडे पाहिजे.
अध्यक्ष महोदय, आपण मेडिकल कॉलेज चालवतात, अनेक जण मेडिकल कॉलेजेस चालवतात. अध्यक्ष महोदय, शेवटचे 2-3 मुद्दे आहेत, मला 7-8 मिनिटं लागतील. नाही, हे महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय.
आता 2 मिनिट झालं, बोलणं झालं ना आपलं.
अध्यक्ष महोदय, हा मुद्दा ऐका, तुम्हाला पण आश्चर्य वाटेल.
45 मिनिट झाले.
अध्यक्ष महोदय, 400 मेडिकल कॉलेजेस, त्याला कुठलीही परवानगी नाही, कुठलाही होकार नाही, नाकार नाही.
हा,
अध्यक्ष महोदय, संचालक अजय चंदनवाले, उपसचिव सासुलकर, मनोहर हिरे, अमीर मुजावर, 405 कॉलेज 1 कोटी रुपये हिशोबाने दिले गेले. 1 कोटी रुपये हिशोबाने 4000 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे, 4000 कोटी रुपयाचा. अध्यक्ष महोदय, हे घ्या यादी.
एवढं वाचल्यानंतर कोण
अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, हो अध्यक्ष महोदय, हा घे, ही घ्या यादी.
ऐकतोय?
405 कॉलेजची यादी आहे. 405 कॉलेज आपण दिले, 1-1 कोटी रुपये या एक कॉलेज मागे घेतले गेले. दादा, आपण म्हणालात की माझ्या समोर जर असे आरोप झाले आणि सिद्ध झाले तर त्याला ठेवणार नाही, हा पुराव्यानिशी आरोप करतोय.
405 कॉलेज आणि 4000 कोटी सांगितलं. एक एक कोटीने 405 कॉलेजचे 405 कोटी होतात. एकदम 4000 कोटी चार, अरे 405 आणि 4000. आणि म्हणजे मी असल्या गोष्टीचं समर्थन करत नाही, आम्ही एकत्र काम केलेलं आहे, परंतु त्याच्या संदर्भ हे आत्ता सरकार आल्यानंतर झालंय का आधीच्या काळातलं आहे? नाही नाही, हे नवीन ह्या 100 दिवसातलं. अहो आत्ताच्या काळात मग ते आत्ताही तेच आहेत आणि मागेही तेच आहेत. नाही, त्यांचा वाढदिवस आहे आज, आज नका नाव घेऊ. ते काहीतरी ह्याला गेलेत वाटतं, अयोध्येला का कुठे गेले. हो, 100% मी तपासतो.
अजय चंदनवाले भाव 5 लाख रुपये, सासुलकर भाव 5 लाख रुपये, मनोहर हिरे 40 ते 50 लाख रुपये. मी पाठवतो आपल्याकडे, यादी सकट पाठवतो. अध्यक्ष महोदय, एक नाशिकला आनंदवल्ली नावाची गडी आहे, आनंदवल्ली. त्या आनंदवल्लीच्या गडीमध्ये फेरफार करून सातबाराच फिरवला. आता सातबारा कोणाच्या नावावर आहे?
यांनी किती वाचलं आता मॅडम?
आता आनंदवल्ली नावाची जी गडी आहे ती आनंदीबाई पेशव्यांची गडी आहे, आनंदीबाई पेशवे.
हे परत त्रास आता, परत त्रास घेत. किती वाचलं? 2-3 फक्त.
सातबारा फिरवला आणि सरकारी यंत्रणेचा वापर करून का सरकारी मंत्र्याच्या नावावरच आता या ती गडी आहे.
काय म्हणायचं पुढे?
अध्यक्ष महोदय, मी शेवटच्या मुद्द्याकडे येतोय. अध्यक्ष महोदय, हा माझ्या विभागातला आहे, मला 2-3 मिनिटं बोलू द्या.
पुढचं लगेच बोलणं.
अध्यक्ष महोदय, याच्यावरती आमच्या
करा, कन्क्लूज करा.
शेवटचे 3च मिनिटं, शेवटचे 3 मिनिटं. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागातला प्रश्न आहे, त्यामुळे थोडंसं गांभीर्याने बोलतोय. आमच्या इथे अतिक्रमणामध्ये गवत वाढतं तसं वाढायला लागले. 60 बिल्डिंगी तोडण्याचा आदेश निघतो, 60-60 बिल्डिंग एकेका वेळेस. प्रश्न बिल्डिंग तोडण्याचा नाही, प्रश्न हा आहे की अनधिकृत बिल्डिंग बांधत असताना त्या अनधिकृत बिल्डिंगमध्ये घरं घेणारा गरीब माणूस असतो. दादा तुम्ही हे ऐका, ही जी अनधिकृत बिल्डिंगी बांधल्या जातात त्याच्यात घर कोण घेतं? सगळी गरीब माणसं. आणि मग ती घरं तोडण्याचा निर्णय होतो, बिल्डिंगी तोडण्याचा निर्णय होतो, आणि ती तोडण्याचा निर्णय झाल्यानंतर भोगा कोणावं लागतं? गरीब माणसाला. अध्यक्ष महोदय, माझ्या इथे दिवा नावाचा एरिया आहे, हायकोर्टाचे आदेश होत आहेत बिल्डिंगी तोडा म्हणून. सगळे आदेश होऊन सुद्धा कारवाई होते होत नाही ते जाऊ द्या, पण तुमचा कायदा काय सांगतो की ज्यांनी बिल्डिंगी बांधत असताना जे जे अधिकारी तिथे होते त्यांच्यावर काय कारवाई होणार? 30-30 40-40 लाख रुपये गरीब माणूस देतो आणि घर घेतो, आणि 2 वर्षानंतर त्याचं घर तोडलं जातो. अधिकारी पैसे घालून घरी जातो, शेती घेतो, बंगला बांधतो आणि गरीब माणूस रस्त्यावर येतो. अध्यक्ष महोदय, आमच्या इथे येऊर नावाची एक जागा आहे, त्या शेवटचे 2-3 मिनिटं, शेवटचे.
हो आता काय
अध्यक्ष महोदय, त्या येऊरमध्ये बंगले बांधले जातात, त्या बंगल्याला शासकीय परमिशन दिली जाते. बांधण्याची परमिशन नसताना, बावनकुळे साहेब ऐका, तिथे फॉरेस्टची जागा आहे, फॉरेस्टच्या जागेमध्ये दारू विकण्याची परमिशन कशी दिली जाते? फॉरेस्टच्या जागेमध्ये फक्त 1200, 1300, 1500 स्क्वेअर फीट बांधण्याची परवानगी असताना अर्धा एकर जमीन दाखवून बंगला कसा काय विकला जातो? ह्याची कोण चौकशी करणार आहे की नाही? का कायदा फक्त गरिबांना आणि श्रीमंतांना कायदाच नाही? आणि त्यामुळे जाता जाता मी एवढंच म्हणतो अध्यक्ष महोदय, मला दादांना परत एकदा बोलायचं. दादा, अनधिकृत बांधकामामुळे ठाण्याचं वाटोळं झालंय. आम्हाला प्यायला पाणी नाही, आम्हाला प्यायला पाणी नाही, लोक वणवण फिरतायत. मुंबऱ्यासारख्या जागामध्ये रमजानमध्ये बाटलीभर पाणी मिळत नाहीये. आम्ही बोंबलून बोंबलून कंटाळलो आहोत. सरकार लक्ष द्यायला तयार नाही. अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने दररोज एक नवीन बिल्डिंग उभी राहते, अधिकाऱ्यांवर कारवाई नाही. समजायचं काय आम्ही? हे पैसे सरकारी दरबारी येत आहेत, हे पैसे आयुक्ताकडे जात आहेत का खालचे अधिकारी खात आहेत? पण न्याय कोण देणार? आणि त्यामुळे अंतिम आठवड्याचा प्रस्ताव समाप्त करत असताना एवढंच सांगतो की राज्य कोणाचं आहे? तुम्ही अक्षय शिंदेला न्याय देणार नाही, तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीच्या आईला न्याय देणार नाही.
कागद द्या ना इकडं.
तुम्ही नामदेव ढसाळला सांगणार कोण नाम्या. परिस्थिती अशी आहे, कोण नाम्या म्हणता म्हणता वेळ अशी आली आहे की आज तुकाराम कबीर जर या महाराष्ट्रात असते तर तुम्ही तुमच्या कविता चुकल्या, तुमचे अभंग चुकले असं म्हणत तुकारामाला आणि कबीरालाही जेलमध्ये घातलं असतात.
एक नंबर नाव घ्या.
अशी महाराष्ट्राची अवस्था झाली आहे. विद्रोही महाराष्ट्र संपवण्याचा व्यवस्था तुम्ही केली आहे, तो कृपया संपवू नका, एवढंच या ठिकाणी बोलतो.
पहिलं नाव काय घ्यायचं? कुठे काय?
मी अध्यक्षांचे आभार मानतो.
हा, कुठे साहेब, कुठेचं नाव काय?
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
प्रस्ताव असा आहे की राज्यात कायदा व सुव्यवस्था निर्माण झालेली गंभीर परिस्थिती, महिलांवरील अत्याचार व बलात्कारांच्या घटनेत दिवसेंदिवस होत असलेली वाढ, नातेवाईकांकडून लहान मुली व महिलांवर करण्यात येत अत्याचार. खूप खूप मोठा प्रस्ताव असल्यामुळं बावनकुळे साहेब, काही निवेदन आहे तुमचं? हा हा प्रस्ताव
एक प्रस्ताव.
हा हा
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने पुढील प्रस्ताव मांडतो. सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 यावर विचार करण्यासाठी दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी नियुक्त केलेल्या संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्याकरता निश्चित केलेली मुदत विधानसभेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढवण्यात यावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 यावर विचार करण्यासाठी दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी नियुक्त केलेल्या संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्याकरिता निश्चित केलेली मुदत विधानसभेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढवण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 यावर विचार करण्यासाठी दिनांक 21 डिसेंबर 2024 रोजी नियुक्त केलेल्या संयुक्त समितीचा अहवाल सादर करण्याकरता निश्चित केलेली मुदत विधानसभेच्या पुढील अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत वाढवण्यात यावी काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. प्रस्ताव संमत झाला.
तर अध्यक्ष महोदय, एक निवेदन आहे. विधानसभा नियम 47 अन्वये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबतचे एक निवेदन सभागृहात मांडतो. सातबारा मोहीम,
यांचं काय
मी वाचतोय निवेदन. अध्यक्ष महोदय, मयत खातेदार यांच्या वारसांना शेतजमिनीच्या अनुषंगाने विविध दैनंदिन कामकाजाकरता आवश्यक असणाऱ्या कागदपत्रामध्ये वारसाची नोंद विहित कालावधीत अधिकार अभिलेखात न झाल्याने विविध अडचणींना समोर जावे लागते.
नाव कोणतं घ्यायचं? ते तर नाही म्हटलं, तिकडे घ्यायचं. त्यांना बोलव, ते दोनला म्हणतात.
सदर अडचणीचे निराकरण तातडीने व्हावे या दृष्टीने महसूल विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या 100 दिवस कृती कार्यक्रमाअंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील सर्व गावामध्ये दिनांक 1/3/2025 पासून जिवंत सातबारा मोहीम राबवण्यात येत आहे.
प्रतोद मग ते दोन म्हणतात आहे. मनीषाताई दोन म्हणतात, मनीषाताई दोन म्हणतात, त्यांना विचारून घ्या.
या मोहिमेअंतर्गत मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्यात येणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये राबवण्यात येत असलेल्या या नाविन्यपूर्ण मोहिमेची शासन स्तरावर दखल घेऊन शासनाने सदर मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये जिवंत सातबारा मोहीम राबवण्याबाबत दिनांक 19/3/2025 शासन निर्णयाद्वारे सूचना निर्गमित करण्यात आल्या आहे. सदरची मोहीम संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम निश्चित करण्यात आला असून ही मोहीम 1/4/2025 पासून राबवण्यात येणार आहे. साधारणपणे 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये राज्यातील सर्व मयत खातेदारांच्या वारसांच्या नोंदी अधिकार अभिलेखामध्ये अद्ययावत करून मयत खातेदारांच्या वारसाच्या नोंदीचे कामकाज पूर्ण करण्यात येणार आहे. अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली एक तालुका आहे. आपल्या आमदार श्वेताताई महल्ले तिथल्या तहसीलदार यांनी एक मोहीम तयार केली की सातबारा जे मयतांच्या नावाने असतात, एक एक वर्ष दोन दोन वर्ष त्यांचे वारस चढत नाही. त्यांनी अशी एक मोहीम तयार केली की 1.5 महिन्याच्या आतमध्ये संपूर्ण सातबाऱ्याचे जेवढे मयत लोक होते ते सर्व कमी करून त्यांच्या वारसाची नावं संपूर्ण तालुका त्यांनी एका 1.5 महिन्यात पूर्ण केला. संपूर्ण वारस नोंदी केल्या आणि मृत लोकांना त्यातून आता कमी झाले. याच पद्धतीने महाराष्ट्राच्या संपूर्ण विधानसभेमध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये पुढच्या 1.5 महिन्या